सरबत करून प्यावा, याची पावडर करून खाल्ले तरी चालतंय. एक 4 दिवस किंवा 8 दिवस त्यामुळे सकाळी उठून अनुशापोटी चावून त्याचा रस गिळायचा. ज्याला ज्याला जागा उपलब्ध आहे त्याने आडुळशाची फांदी आणून लावा. गुळवेल, ज्या लोकांनी गुळवेल बघितला सुद्धा नव्हता, अगदी त्यांच्या दारात आहे. महत्वाचं म्हणजे आता कोरोनानं सगळ्याला दाखवून दिलंय ह्याचं काय महत्व आहे औषधी वनस्पतीचं. गुळवेल, ज्या लोकांनी गुळवेल बघितला सुद्धा नव्हता, अगदी त्यांच्या दारात आहे, त्याची गणती सुद्धा केली नव्हती, पण त्या कोरोनामध्ये एवढा गुळवेल तोडला गेला, एवढा उपचार केला गेला, भरपूर गुळवेलचं महत्व फार आहे. ह्या सगळ्या औषधी वनस्पती आहेत, यातल्या थोड्या थोड्या मी सांगतो. ही कळ लावी म्हणून नाही, आदिवासी लोक आपल्यापेक्षा फार हुशार. आपण कळ लावी का म्हटलं जातं, तर ज्यावेळेस डिलिव्हरीची वेळ येते तर आपण डॉक्टर लोक कळीसाठी इंजेक्शन देतात कळ येण्यासाठी, पण आदिवासी लोक याची मुळी उगळून तिच्या जे गरोदर आहे तिच्या पोटावर लावतात आणि उशाला ठेवतात आणि याचा परिणाम होतो, त्याला डिलिव्हरी व्यवस्थित होते. त्याचप्रमाणे तुम्हाला आता इथं कोकम आहे, कोकम तुम्ही घेतलं पाहिजे, कोकम जेवणात पाहिजेलच, चिंच जेवणात पाहिजे. अर्जुन सादडा आहे, अर्जुन सादड्याचं माहिती आहे तुम्हाला, हार्टसाठी आता जेवढे हृदयरोगी आहेत त्याच्यासाठी सुद्धा त्याची साल अर्जुनारिष्ट कल्प हे नावाचं औषध आहे. त्याचप्रमाणे आता तुम्हाला कोरफडीचं तर तुम्हाला माहिती आहे, स्किनला सगळे जेवढे म्हणून प्रोडक्ट आहे आता सौंदर्य प्रसाधनामध्ये सगळ्या प्रोडक्टमध्ये कडुलिंब आणि कोरफड वापरली जाते. बहावा आपल्या आसऱ्यामध्ये कोण राहते का नाही मला माहित नाही याच्यातलं, आसऱ्यामध्ये झाडं आहेत, गोल्डन शावर अमलतास म्हणतात त्याला, हे पण औषध आहे. रेचक म्हणजे पोटाच्या जे जे विकार आहेत त्याच्यासाठी याच्या शेंगातला गर खाल्ला तर फायदेशीर आहे. आवळा आहे, हे आता तुम्हाला सांगतो. आता साधारणपणे एक कुरडू आहे, आता बऱ्याचशा लोकांचं मुतखड्याचे प्रमाण वाढलेलं आहे. हे फूल बघा, गवतातला प्रकार आहे कुरडू. याच्या मुळ्या घ्यायच्या, रात्री पाण्यात भिजत घालायच्या. एक 4 दिवस किंवा 8 दिवस त्या मुळ्या सकाळी उठून अनुशापोटी चावून त्याचा रस गिळायचा, चोतात थुंकायचा आणि एक तासभर काय खायचं प्यायचं नाही. हे तुम्ही 8 दिवस करा. ऑपरेशनला झालेले 2-4 केस टळलेले आहेत, याचा नक्की उपयोग होतो.
याची मुळं कुरडू गवत आहे, त्याचा ज्या तुरा आहे त्यातल्या बियाचा सुद्धा उपयोग करतात. तुम्ही कुठेही टाका, तुमच्या युट्यूबला टाकलं तर युट्यूबमधल्या सगळ्याच गोष्टी खऱ्या आहे असं नाही, बऱ्याचशा गोष्टी बंडल आहेत. अजून पळस, पळसाच्या बाबतीत आम्ही रंगपंचमीला पळस हा म्हणजे डायबिटीससाठी पण चांगला आहे. सरबत करून प्यावा, याची पावडर करून खाल्ले तरी चालतंय, नैसर्गिक रंग तयार होतोय. दुसरी गोष्ट फणस पण खाल्लं पाहिजे. करवंद ज्या ज्या फळामध्ये म्हणजे आता ज्या ज्या ऋतूमध्ये आहेत ती ती फळं खावीत. आता पोरांना सोलून दिल्याशिवाय खात नाहीत. डाळिंब घरात आणून पडलेलं असतं, सफरचंद पडलेलं असतं, केळी सडून जातात, पण त्याला हात कोण लावायचा, सोलायचं कसं, इथून सुरुवात आहे. आपण सोलून दिल्याशिवाय खात नाहीत पोरं, त्याला आता इलाज नाही, या गोष्टी केल्या पाहिजेत. अश्वगंधा रोडच्या कडाला तुम्हाला दिसेल, हे बऱ्याचशा याला ढोरगुंज सुद्धा म्हणते. अश्वगंध्याचा उपयोग जाडी कमी करण्यासाठी आहे. त्यात अश्वगंधा चांगली.
हे आपण दिवाळीला
हा, दिवाळीला हे करतात सगळे जे आहेत ना दिवाळी, हे जे किरीट आणि तुमचं पोटातलं जे तुमचं हे आहे की नाही हीट म्हणजे उष्णता कमी करणे, किंवा आपल्याला बघा पावसाळ्याच्या अगोदर आपल्याकडे आता मुंबईकडे राहणाऱ्या लोकांना करटुले येतात, करटुले करटुले पावसाळ्याच्या अगोदर येतात. आमच्याकडे इथं आमच्याकडं कडवंच्या येतात. ह्या का खायच्या तर याच्यात डिटर्जंट आहे, साबणाचा अंश आहे. तुमच्या पोटातली जी घाण आहे ते स्वच्छ करायचं काम हे ज्या त्या ऋतूत ते करत असतं. कोरांटीचा एक उपयोग सांगतो. कोरांटीचं त्याला सुवर्ण फुल पण म्हणतात कोरंटीला, पिवळ्या काटे कोरांटीला. त्याचे जे काड्या आहेत ते दातून म्हणून वापरतात. दाताचे म्हणजे दाताचे विकार कमी करण्यासाठी आहे. दुसरी गोष्ट बाभूळ जे आहे, बाभूळ कडुलिंब हे ज्या काड्या आहेत दातून म्हणून वापरल्या जातात. ह्या असं वेगळ्या वेगळ्या भरपूर औषधी. आडोळसाचं तर आडोळसा प्रत्येकाने आपल्या दारात लावावं. ज्याला ज्याला जागा उपलब्ध आहे त्याने आडोळशाची फांदी आणून लावावी. आडोळसाची फांदी लावली तर तुम्हाला खोकल्याचे आजार बरोबर कमी होतात. त्याची 2 ते 4 पिवळी पानं घ्यायची, 2 कप पाणी ठेवायचं आणि एक पाणी कप होईपर्यंत उकळवायचं आणि तो काढा एक 4-5 दिवस प्यायचा. म्हणजे रोज 2-4 दिवस, एकाच दिवसात एका कपाचं नाही, एक कप घ्यायला पाहिजे. 4 दिवस नुसती कच्ची पानं खाल्ली पिवळी तरी सुद्धा चालते.